महोदय, सन्मान्य सदस्य <clears throat> योगेशजींनी जो मुद्दा मांडला त्याच्यामध्ये घाटकोपर मानखुर्द लिंक रोड येथील म्हाडा जागेवर असलेलं अनधिकृत बांधकाम, गेट नंबर पाच न्यू कलेक्टर कंपाऊंड मालवणी मालाड येथे असलेलं अनधिकृत बांधकाम, तुबा रेस्टॉरंट पठाणवाडी येथे असलेलं अनधिकृत बांधकाम, रोड नंबर सोळा Upadhyay Nagar M I D C येथील अनधिकृत बांधकाम, पायलीपाडा येथील बी ए आर सी या संरक्षण भिंतीलगतचं बांधकाम, साईबाबा नगर धारावी येथील अनधिकृत धार्मिक स्थळ, स्थायीनगर धारावी येथील अनधिकृत धार्मिक स्थळ, अशा पद्धतीचं प्रातिनिधिक अनधिकृत बांधकामाच्या बाबतीतली माहिती सन्माननीय योगेश सागर साहेबांनी सभागृहाला दिलेली आहे. आणि त्यांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे की याबाबत याबाबत जर योग्य ती कारवाई करायची असेल तर एखाद्या उच्चस्तरीय समितीचं गठन असणं आवश्यक आहे. आणि म्हणून त्यांच्या मागणीनुसार आज सभागृहामध्ये आयुक्त बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई पोलीस आयुक्त जिल्हाधिकारी मुंबई पोलीस आयुक्त जिल्हाधिकारी मुंबई आणि जिल्हाधिकारी मुंबई उपनगर यांच्या उपस्थितीमध्ये एक उच्चस्तरीय समितीची स्थापना केली जाईल आणि दर तीन महिन्यानंतर त्यांनी काय कार्यवाही केली याचा अहवाल देखील घेतला जाईल. ताई अध्यक्ष महोदय, मध्यम मार्ग काढण्यासाठीच योगेश सागर साहेबांनी जी भूमिका या ठिकाणी मांडली या संदर्भातल्या काही गोष्टी समजून देखील घेतल्या पाहिजेत, कोणावरही काही अन्याय होता कामा नये. यासाठीच बृहन महानगरपालिकेचे आयुक्त त्यांच्या अध्यक्षतेखाली समिती तयार केली जाईल. त्याच्यामध्ये मुंबईचे सीपी त्याच्यामध्ये सदस्य असतील, मुंबईचे जिल्हाधिकारी त्याच्यामध्ये सदस्य असतील आणि उपनगरचे जिल्हाधिकारी त्याच्यामध्ये सदस्य असतील आणि कुठेही कॉन्ट्रोवर्शियल सिच्युएशन तयार होणार नाही याची दक्षता देखील ते घेतील. परंतु अनधिकृत बांधकाम जाणीवपूर्वक ज्या ठिकाणी उभी केलेली आहेत त्यांच्यावर देखील कार्यवाही होणं हे क्रमप्राप्त आहे आणि कोणालाही याच्यामध्ये दुखवण्याचा किंवा जातही तेढ करण्या तेढ निर्माण करण्याचा प्रश्न येत नाही. समिती समोर जाऊन जे काय असेल त्याच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल.
महोदय.
अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये कुठेही जातीय तेढ निर्माण करण्याचा विषयच येत नाही, धर्माधर्मामध्ये वाद लावण्याचा प्रश्न येत नाही. लक्षवेधी ही सगळ्या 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 मंदिरांसाठी, मशिदींसाठी, चर्चसाठी सगळ्यांना हा समान कायदा आहे. दुसरी महत्वाची गोष्ट अमीनभाई, कालचा तुम्हाला आठवण करून देतो. काल ज्यावेळी एक लक्षवेधी ख्रिश्चन धर्मियांच्या स्मशानभूमीची म्हणजे दफनभूमीची आणि मुस्लिम धर्मियांच्या दफनभूमीची आली, त्यावेळी देखील शासन म्हणून आम्ही स्पष्ट भूमिका घेतली की जर मुस्लिम धर्मियांना दफनभूमीसाठी अतिरिक्त जागा आवश्यक आहे आणि त्यांना देखील दफनभूमी आवश्यक आहे तर ती देखील देणं हे महानगरपालिकेचं कर्तव्य आहे. आणि जिथं जिथं मुस्लिम दफनभूमीचे आरक्षण आहे ती तपासून त्यांना देखील नव्यानं दफनभूमी बांधण्यात येईल अशा पद्धतीची भूमिका शासनाने घेतली. ख्रिश्चन धर्मासाठी काल घेतली. त्याच्यामुळे आजचा आयुक्तांची जी समिती आहे त्याच्यामध्ये जिथं लोकप्रतिनिधी जाऊन मध्यस्थी करू शकत नाहीत ती जबाबदारी आयुक्त स्वीकारतील, सीपी स्वीकारतील, दोन्ही जिल्हाधिकारी स्वीकारतील आणि लॉ अँड ऑर्डर होणार नाही याची दक्षता घेतील.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिकेच्या ज्या क्षेत्रातलं ते बांधकाम असेल तिथल्या लोकप्रतिनिधीला ते निमंत्रक म्हणून बोलवतील. पण मला मला चुकीचं रेकॉर्डवर येऊ नये म्हणून मला सांगायचं आहे की कधीही शासनाच्या माध्यमातून धर्माला टार्गेट करून अशी भूमिका घेतलेली नाही. अमीनभाई अमीनभाई आम्हाला आम्हाला देशाच्या प्रती सोफिया कुरेशींनी मांडलेली जी भूमिका आहे ही अभिमानास्पद आहे आणि आजही उल्लेख आम्ही त्यांचा गावागावामध्ये करतो. त्याच्यामुळे धर्माबद्दल आकस ठेवून कुठची भूमिका महायुतीचं सरकार घेत नाही.